महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्व शाळांमध्ये वंदे मातरम गाणे पूर्ण स्वरूपात गाण्याचा निर्णय घेतलाय. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेल्या वंदे मातरम या गाण्याच्या रचनेच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त हा आदेश जारी करण्यात आलाय. या निमित्ताने सर्व शाळांमध्ये संपूर्ण वंदे मातरम गीत गायले जाईल. मात्र समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमीने या मुद्द्यावरून आक्षेप घेतला असून वंदे मातरम बंधनकारक करणं योग्य नाही असं म्हटलंय. त्यांच्या भूमिकेनंतर भाजप नेत्यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. मंगल प्रभात लोढा तसेच नवनाथ बन यांनी आझमींवर जोरदार निशाणा साधलाय. भारत माता आणि वंदे मातरमची जर ॲलर्जी असेल तर त्यांनी देशाच्या बाहेर जाऊन राहावं. अबू आझमी यांनी देश सोडून जावे, पाकिस्तानात जावं असंही सुनावण्यात आलंय. अबू आझमींना कळायला पाहिजे की हा पाकिस्तान नाही तर भारत आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा भारत आहे, देवेंद्रजींचा महाराष्ट्र आहे. भारत में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा असं लोढा यांनी सुनावलंय. अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे. भाजपचे नवनाथ बन यांनी देखील अबू आझमींवर जोरदार टीका केली आहे. भारतात राहायचं असेल तर वंदे मातरम, भारत माता की जय म्हणावं लागेल. भारत माता आणि वंदे मातरमची जर ॲलर्जी असेल तर त्यांनी देशाच्या बाहेर जाऊन राहावं. वेदांपेक्षा आम्हाला वंदे मातरम जास्त प्रिय आहे. अबू आझमी यांना द्वेष असेल तर त्यांनी देश सोडून जावा अशा शब्दामध्ये नवनाथ बन यांनी अबू आझमींवर निशाणा साधलाय.